Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
गेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी हा पूर्णतः चिंताग्रस्त झालाय. आधीच पावसामुळे संपूर्ण पीक गेलं आणि जी पीक शिल्लक होतं ते घरी नेण्यासाठी शेतकऱ्याच्या शेतातील रस्त्याची ही अवस्था बघा. आता सध्या सोयाबीन सोंगणी चालू आहे. ते पीक घरी नेण्यासाठी शेतकऱ्याला योग्य रस्ताच नाही. योग्य रस्ता नसल्यामुळे शेतकऱ्याच्या मालवाहतुकीचा ट्रॅक्टर पूर्णतः चिखलात फसल्याचं आपण पाहत आहात. शेतकऱ्यांचा हा ट्रॅक्टर फसल्याची बातमी समजताच वंचित बहुजन आघाडीचा हा कार्यकर्ता थेट शेतकऱ्यांचा माल घरापर्यंत जावा म्हणून स्वतः हाताने चिखल उपसत आहे. इथल्या स्थानिक आमदार खासदाराचे शेतकऱ्याच्या रस्त्यावर जराही लक्ष नसल्याची खंत देखील त्याने व्यक्त केली.
नमस्कार, मी भूषण रवींद्र हिवराळे. आपल्या बडनेरा मतदारसंघातील प्रत्येक शेतकरी अस्ताव्यस्त आहे सध्याच्या कंडिशनला. विषय स्थानिक स्वराज्य संस्था असतील, निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समित्या, आमदारक्या खासदारक्या असतील, हे आमदार खासदार जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य हे आमच्यापर्यंत येतात आणि वोटिंग मागतात. परंतु सध्याच्या पर सध्याच्या परिस्थिती या मतदारसंघाची भातकुली तालुक्यातील सायत गाव, या सायत गावामधील शेतकऱ्याची काय दुरवस्था अवस्था आहे. सध्या पांदन रस्ता नाही आहे. या पांदन रस्त्यामध्ये कुठेतरी शेतकऱ्याचा ट्रॅक्टर फसलेला आहे आणि ट्रॅक्टर फसण्यासाठी इथं असंख्य लोक, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे. ज्यावेळेस आमच्या स्थानिक लेवलच्या लोकांवर कुठेतरी अन्याय अत्याचार होतो, हे आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य कुठे येत नाहीत. परंतु माया या शेतकऱ्याच्या माध्यमातून मागणी आहे का ज्या पद्धतीनं आता सोयाबीनचं उत्पन्न चालू आहे, सोयाबीन काढणी चालू आहे, परंतु शेतकऱ्याचा माल हा शेतकऱ्याच्या बांधावून घर घरापर्यंत कसा न्यायचा हा प्रश्न थेट आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य तसेच इथल्या प्रशासनाला. अरे लाज वाटू द्या तुम्हाला जराशी. इथल्या शेतकऱ्याची जे दुरवस्था आहे हे कुणाही पद्धतीनं पा, पा, पाहता येऊन नाही राहिली की ज्या पद्धतीनं एवढा गाटा आहे त्या गाट्यामध्ये शेतकरी कसा चालतो, कसा फेकतो, कसा काय करतो, या पद्धतीची दुरवस्था झालेली आहे. आणि तरी पण आमच्या शेतकऱ्याचे पांदान रस्ते असतील किंवा पाऊलवाटा असतील ह्या कुठेतरी होत नाही आहेत. याकरिता हा निषेध मी इथल्या सरकारचा, इथल्या वर्णव्यवस्थेचा, इथल्या आमदार खासदार प्रशासनाचा, जिल्हा परिषद सदस्याचा निषेध करतो. जय भीम, जय भारत.